नमस्ते. आज दिनांक 11 जुलै 2024. आज आमचे मार्गदर्शक मान्य श्री अमोल बबन जाधव सर, ग्रामपंचायत सदस्य सोनकिरे यांचा वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम त्यांना शुभेच्छा आणि मी सरांना विनंती करतो की त्यांनी ते त्यांच्याच हस्ते वृक्षारोपण करावे.
नमस्ते. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं Lokaseva karad Maharashtra राज्य यांच्या वतीनं वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला. त्याबद्दल मी लोकसेवा आणि लोकसेवेच्या संपूर्ण टीमचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.